मित्रांनो, माझे नाव नेहा राजे देशमुख. मी इयत्ता सातवी या वर्गामध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. पानकनेरगाव आहे. मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहि माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे बोला आणि मोठे व्हा. आणि या पुस्तका या पुस्तकाचे लेखक आहे श्रीका श्रीकांत पुरुषोत्तम श्रीकांत पुरुषोत्तम काशीकर. आणि या पुस्तकामध्ये खूप स सुंदर सुंदर खूप स खूप ऐकण्यासारखे व वाचण्यासारखे आहे. एक एकदा एकदा एका मोठ्या अमेरिकेमध्ये एक अमेरिकेमध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये अमेरिकेमध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये एक मोठी बैठक एक मोठी बैठक झाली होती. त्यामध्ये ख्रिश्चन ख्रिश्चन, हिंदू, मुस्लिम अशा वेगवेगळ्या धर्माचे गुरु आले होते. आणि त्यामध्ये आपल्या धर्माचे सुद्धा गुरु आले होते. आपल्या धर्माचे सुद्धा गुरु आले होते. आणि तेव्हा ती बैठक झाली होती. सर्व सर्वजण भाषण करताना आपल्या हातामध्ये एक पेज ठेवत होते आणि ते सर्व पेजमधूनच बघून वाचत होते. या पेजमधूनच बघून वाचत होते. आणि आणि आपल्या धर्मातल्या एका व्यक्तीने आपल्या धर्मातल्या एका व्यक्तीने ते वाक्य तसे केले नाही. ख्रिश्चन धर्माच्या ख्रिश्चन धर्माच्या सुरुवात लेडीज अँड जेंटलमॅन अशी होती. सर्व धर्माची सुरुवात अशी म्हणून होती की लेडीज अँड जेंटलमॅन जेंटलमॅन. आणि आपल्या धर्माचे स्वामी विवेकानंद या यांनी अशी सुरुवात केली की हॅलो ब्रदर्स अँड सिस्टर. असे ऐकून सर्वांना असे ऐकून सर्वांना वाटले हा खूप महान व्यक्ती आहे, हा खूप महान व्यक्ती आहे. आणि खरंचच तो आपल्या भारतातला महान व्यक्ती आहे. तो तो खूप हुशार आहे आणि सर्व आणि तो खूप हुशार आहे. आणि सर्वजण बोलत असता सर्वजण बोलत असताना तो अशा प्रच प्रचंड प्रचंड स्वस्तीने स्टेज स्टेजवर गेला आणि स्टेजवर गेला आणि तो भाषणाला सुरुवात के भाषणाला सुरुवात केली. त्यामधून त्याला असे कळाले त्यामधून त्याला असे कळाले की सर्वजण तर बघूनच हे करतात, सर्वजण तर बघूनच करतात, तर ते सर्वजण बघूनच करतात, तर मी मी का मी का न बघता करू? तर त्या त्यामधील एका व्यक्ती म्हणाला की त्यामधील एक व्यक्ती म्हणाला की तू खूप हुशार आहे, तू जर न बघता न बघता तू जर न बघता भाषण केले तर तू जर न बघता भाषण केले तर तुला सर्वजण चांगले म्हणतील. बाकीच्या धर्माचे स वेगळ्या धर्माचे शीख असे सर्वजण आले होते. आणि तो जेव्हा भाषणाला सुरुवात करत होता, सर्व सर्व बैठक शांत झाली. सर्व बैठक शांत झाली. त्याने स्टार्ट सुरुवात केली. असे बोलून त्या त्याची प्रचंड शक्ती आणि त्याच्या बोलण्यातून असे समजून आले की हा महान व्यक्ती आहे आणि तो दुसरा कोणी नसूनच आपल्या धर्मातला स्वामी विवेकानंद आहे. आणि मी तुम्हाला अजून आज सांगणार आहे की आपण बोलतो, पण आपल्या बोलण्यातून आपलं स आपल्या बोलण्यातून सर्वांना कळालं पाहिजे की आपण आपण बोलत आहोत. कोणी असं बो खूप कोणी खूप फास्ट बोलतं तर कोणी वेंधळं वाकडं बोलतं. आणि स वे असे जगात खूप व्यक्ती आहे की त्यांना बोलणंसुद्धा येत नाही, बोलतासुद्धा येत नाही. कोणाला दि दिसत नाही, कोणाचे हात किंवा पाय दोन्हीतून एक नसतो, ते अपंग असतात. आणि आप आपल्याला दे आपल्याला सर्व आपल्याला निसर्गाने सर्व दिले आहे. बोलणं, ऐकणं, चालणं, आपण बघूसुद्धा शकतो. आपल्याला आपल्याला खूप काही दिलं आहे. आणि साहजिकच सर्वजण सा साहजिकच सर्वजण साधारणपणे बोलतात साधारणपणे बोलतात. जसे आपल्याला बोलणं आपल्याला बोलणं बोलण्यासाठी आपण ज आपण आपल्याला कोणी जर अचानक म्हणले, तू असं असं बोल, तर तो आपले आपण खूप घाबरतो, कारण आपल्याला बोला बोलण्याचे बोलण्याची मनस्थिती नसते व आपल्याला बोलतासुद्धा येत नाही. जर कोणी म जर कोणी म्हणलं, तुला उद्या भाषण करायचं आहे, तर तो व्यक्ती खूप तयारी करून येतो आणि स्पष्टसुद्धा बोलू शकत नाही. आणि एखाद्या व्यक्तीला म्हणलं, तू आता लगेच पाच मिनटात तयारी कर आणि ब भाषण बोल, तर तो म्हणतो, तो कसंसुद्धा बोलतो आणि कसंसुद्धा बोलतो, पण तयारी केल्याच्या बोलण्यापेक्षा खूप सुंदर बोलतो. आपलं आपल्याला असं आपल्याला असं कळते की आपल्याला असं कळते आपल्याला असं कळते की आपण जर बोललो तर मोठे होतो. आप आपण ऐकतो, ऐकण्यानेच आपल्याला बोलता येते. आपल्याला जर काही शब्दाचा उच्चारसुद्धा माहीत नसेल तर आपण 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 मोठे होऊ शकत नाही. धन्यवाद.